स्टार्ट.
आज अ, केज पोलीस ठाण्याच्या अंतर्गत अ, रजा अकॅडमी तसेच इतर अ, मुस्लिम अ, हाजी तसेच मौलाना तसेच सर्व अ, मुस्लिम बांधवांनी केज पोलीस ठाणे या ठिकाणी येऊन अ, कथित रामगिरी महाराज वैजापूर यांनी केलेल्या आक्षेपार्ह अ, वक्तव्याबद्दल मुस्लिम समाजाच्या अ, भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. या भावना अ, अतिशय तीव्र स्वरूपाच्या आहेत आणि या भावना कोणत्याही अ, जाती धर्माच्या अ, संत महात्मे देवदेवता यांच्या भावना दुखावतील अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. या वक्तव्याबद्दल वैजापूर तसेच ठिकठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आज आलेल्या शिष्टमंडळाने त्यांच्यावरती त्वरित कडक कारवाई करून त्यांना अटक करावी असे निवेदन आम्हाला रजा अकॅडमी या अ, म, संस्थेमार्फत देण्यात आलेले आहे. ते आम्ही स्वीकारलेले आहे. मुस्लिम अ, समाजाच्या ज्या तीव्र भावना आहेत या आमच्या पोलीस अधीक्षक साहेबांच्या मार्फतीने अ, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आम्ही पोहोच करत आहोत. तसेच आत्ता काही अ, आक्षेपार्ह पोस्ट अ, ह्यामध्ये झालेल्या आहेत असं आत्ताच आम्हाला कळवलेलं आहे. त्यावरून आम्ही तात्काळ गुन्हा दाखल करत आहोत.
शुक्रिया.